आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
पोलीस अधीक्षकाचेच बनवले चक्क बनावट फेसबुक अकाउंट. यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नावाने बनावट अकाउंट. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आले होते. सदर प्रकरणाचे कनेक्शन राजस्थानपर्यंत पोहोचले आहे. या प्रकरणी सायबर सेलकडे तक्रार दाखल करून अकाउंट बंद करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सायबर सेलच्या तपासणीत ही बाब समोर असल्याची ही बाब समोर आल्याची माहिती आहे. एका भामट्याने थेट यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नावाने बनावट अकाउंट तयार करेपर्यंत मजल मारली. या बनावट अकाउंटवर प्रोफाईल तसेच बकग्राऊंडवर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचा फोटो ठेवला होता. विशेष म्हणजे या अकाउंटद्वारे फ्रेंड लिस्टमधील मित्राला मेसेज केले होते. त्यातील एका व्यक्तीने तातडीने सायबर सेलच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या प्रकारची माहिती दिली. या गंभीर प्रकरणाची दखल घेत सायबर सेल प्रमुखाने बनावट फेसबुक खाते बंद केले. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे.